फिरंगोजी नरसाळा हे आदिलशाही नोकरी सोडून स्वराज्यात सामील झालेले किल्लेदार होते. स्वराज्यात असताना सुरुवातीला ते चाकणच्या संग्रामदुर्गचे म्हणजेच भुईकोट किल्ल्याचे किल्लेदार होते. नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना भूपाळगडचे किल्लेदार बनवले. मित्रांनो, आज आपण काही प्रसंगाद्वारे माहिती घेत आहोत शिवरायांचा मावळा फिरंगोजी नरसाळा यांच्या अपरिचित इतिहासाची आणि तुम्ही पाहत आहात marathi darshan YouTube channel. तुम्ही जर marathi darshan चॅनलवर नवीन असाल आणि चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि त्याबरोबरच बेल आयकॉन बटनही प्रेस करा. फिरंगोजी नरसाळा यांचा ऐतिहासिक प्रसंग एक. आदिलशाहीतून जेव्हा शहाजीराजांना कर्नाटकात जाण्याचे हुकूम आले त्यावेळेस महाराष्ट्रातील वडिलोपार्जित जहागिरीची सोय लावण्यासाठी त्यांनी खास मर्जीतली विश्वासू माणसं निवडली. चाकण परगण्यासाठी त्यांनी फिरंगोजी नरसाळा यांची निवड केली. आदिलशहा आणि मुघल यांच्यात तह झाल्याने चाकण परगणा आदिलशहाच्या ताब्यात गेला. चाकण फिरंगोजीच्या देखरेखीखाली असल्याने फिरंगोजींनाही बादशहाच्या चाकरीत जावे लागले. इसवी सन सोळाशे सत्तेचाळीस साली शिवाजीराजेंनी चाकणवर विजय मिळवत ताबा मिळवला आणि शिवाजीराजेंनी फिरंगोजींशी चर्चा केली आणि फिरंगोजींनी स्वराज्याची सेवा स्वीकारली. फिरंगोजी नरसाळा यांचा ऐतिहासिक प्रसंग दोन. औरंगजेबाचा मामा शाहिस्तेखान खूप आत्मविश्वासाने जेव्हा दक्षिणेत आला तेव्हा शाहिस्तेखानाने सत्याहत्तर हजार घोडेस्वार व तीस हजार पायदळ एवढी विशाल सेना स्वतःबरोबर आणली होती. त्याने असंख्य हत्ती, तोफा व दारुगोळा घेऊन स्वराज्यावर आक्रमण केले. त्यावेळी फिरंगोजी नरसाळे यांच्या ताब्यात असलेला चाकणचा किल्ला म्हणजेच संग्रामदुर्ग या किल्ल्यावर शाहिस्तेखानाने आक्रमण केले. तेव्हा फिरंगोजी नरसाळा यांनी शाहिस्तेखानाशी निकराने झुंज दिली व किल्ला लढवत ठेवला. पण अखेर दुर्भाग्याने पंधरा ऑगस्ट सोळाशे साठ रोजी त्यांचा पराभव झाला व किल्ले संग्रामदुर्ग त्यांना शाहिस्तेखानाला द्यावा लागला. परंतु फिरंगोजींनी हा किल्ला सुमारे पंचावन्न ते साठ दिवस लढवत ठेवला. तेव्हा शाहिस्तेखान विचारात पडला की एक किल्ला घ्यायला त्याला स्वतःला इथं इतका वेळ लागत असेल तर संपूर्ण maratha साम्राज्य जिंकायचे असेल तर त्याला इथं आयुष्य संपवावे लागेल. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी फिरंगोजी नरसाळे यांना भूपाळगडचे किल्लेदार बनवले. फिरंगोजी नरसाळा यांचा ऐतिहासिक प्रसंग तीन. पुढे sambhaji maharaj व दिलेरखानाने भूपाळगडावर केलेल्या आक्रमणाच्या प्रसंगामुळे फिरंगोजी नरसाळे विशेष ज्ञात आहेत. शिवरायांच्या राजकीय रणनीतीचा भाग म्हणून तेरा डिसेंबर इसवी सन सोळाशे अठ्ठ्याहत्तरमध्ये sambhaji maharaj दिलेरखानास जाऊन मिळाले होते. तेव्हा sambhaji maharaj व दिलेरखान यांनी स्वराज्यावर प्रथम आक्रमण म्हणून सतरा एप्रिल सोळाशे एकोणऐंशी रोजी फिरंगोजी नरसाळे यांच्या ताब्यात असलेल्या भूपाळगडावर आक्रमण केले. संभाजी महाराजांना पुढे केले तर फिरंगोजी नरसाळा हल्ला करणार नाही असा दिलेरखानाने बेत आखला आणि घडलंही तसंच.
युवराज संभाजीराजेंवर शस्त्रहल्ला करण्यास फिरंगोजी नरसाळे पुढे गेले नाहीत. फिरंगोजींनी तोफा चढवून तिला बत्ती देण्याचे आदेश दिले होते, परंतु पुढे संभाजीराजे दिसताच त्यांनी तो आदेश परत घेतला व काही दिवसातच म्हणजेच सतरा मार्च सोळाशे एकोणऐंशी रोजी त्यांनी भोपाळगड दिलेरखानाच्या ताब्यात दिला. यात दिलेरखानाने सातशे मावळे कैद केले व त्यांचा एक एक हात कापून त्यांना सोडून दिले असे काही इतिहासकार सांगतात. या प्रसंगानंतर
छत्रपती शिवाजी महाराज.
फिरंगोजींवर चांगलेच संतापले व त्यांच्यावर नाराज झाले. त्यानंतर फिरंगोजी नरसाळा यांना शिक्षा झाली असावी असे काही इतिहासकारांचे मत आहे, कारण त्यानंतर फिरंगोजी नरसाळा यांचा कोठेही उल्लेख आढळत नाही. त्यांचा गाव, त्यांचा कुटुंब, त्यांची समाधी याची काहीही माहिती मिळत नाही. यापुढे फिरंगोजी नरसाळेंचे वर्णन इतिहासात कोठेही पाहायला मिळत जरी नसले तरी स्वराज्याचा एकनिष्ठ शिलेदार म्हणून फिरंगोजी नरसाळा यांचे नाव छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती sambhaji maharaj यांच्या नावाबरोबर इतिहासात सुवर्ण अक्षरांनी वेळोवेळी येत राहील. अशा शूरवीरास marathi darshan टीमचा मानाचा मुजरा.